हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत अनेक शिवसैनिक घडले. यातीलच एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणजेच ज्येष्ठ नेते मनोहर जोशी. त्यांचं आज वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. बाळासाहेबांच्या खास मर्जीतले नेते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी शिवसेनेचा सुरुवातीचा संघर्षाचा खडतर काळ ते सत्तेतला सुवर्णकाळ पाहिलाय. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनोहर जोशी यांनी राजकारणातील धडे गिरवलेत. संघटनात्मक कौशल्यासाठी आणि तळागाळातील संपर्कासाठी ते ओळखले जात असत. त्यांचा लिपिकपासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता हेच सांगणारा हा व्हिडिओ. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असताना मनोहर जोशी यांनी स्वतःला प्रत्येक वेळी सिद्ध केले. मग त्यामध्ये त्यांचं शिक्षण असो वा काम. शिक्षण सुरू असतानाच मनोहर जोशी यांनी मुंबई महापालिकेत लिपिक म्हणून काम सुरू केलं. पुढे वयाच्या 27व्या वर्षी MA LLBची पदवी घेतली. त्यांनी वयाच्या 72व्या वर्षी PhD पूर्ण केली. विशेष म्हणजे शिवसेनेची निर्मिती, वाढ, स्वरूप, यशापयश आणि भारतातील राजकारणातील शिवसेनेचं भवितव्य यांचा विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावर त्यांनी संशोधन करून PhD मिळवली होती. पुढे डॉक्टर DY Patil विद्यापीठाकडून त्यांना डिलीट ही मानद पदवीही प्रदान करण्यात आली होती. बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मनोहर जोशी हे शिवसेनेकडे खेचले गेले. 1967 पासून त्यांनी अधिकृतपणे शिवसैनिक म्हणून काम सुरू केलं होतं. पक्षाचे काम करत असताना ते पहिल्यांदा मुंबई महापालिकेचे नगरसेवक झाले. 2 वेळा ते नगरसेवक झाले. नंतर सलग 3 वेळा ते विधान परिषदेचे आमदार झाले. पुढे 1976 मध्ये ते मुंबई महापालिकेचे महापौर झाले. त्यानंतर त्यांची पावलं पुन्हा राज्याच्या राजकारणात पडली आणि ते आमदार म्हणून विधानसभेवर गेले. 1990-91च्या काळात विधानसभेचे ते विरोधी पक्षनेते बनले. महाराष्ट्रात 1995 मध्ये शिवसेना भाजप युतीला बहुमत मिळाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री केलं. ते 1999 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. नंतर त्यांना एका प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागला होता. पुढे ते केंद्रात गेले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात केंद्रीय अवजड उद्योगमंत्री म्हणून त्यांनी काम केले. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले. 2006 ते 2012 या काळात खासदार असताना त्यांनी विविध समित्यांचं काम केले. परखड, रोखठोक असा शिवसेनेचा खाक्या होता. बाळासाहेब ठाकरेंची ती ओळखच होती, परंतु त्याला छेद देणारं मनोहर जोशी यांचं व्यक्तिमत्व होतं. मृदू स्वभाव आणि बोलण्यात माधुर्य, त्यामुळं त्यांनी कधी कडक शब्दात जरी भाषण केलं तरी त्यांच्या व्यक्तिमत्वाला ते शोभायचं नाही. असं मनोहर जोशी सर बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेतले चाणक्य म्हणून ओळखले जायचे. शिवसेनेची राजकीय रणनीती ठरवण्यात बाळासाहेबांबरोबरच मोजक्या लोकांमध्ये मनोहर जोशींचा समावेश असायचा. आपल्या आयुष्यात संघर्षाच्या भट्टीतून निघालेले बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे निष्ठावंत म्हणून त्यांनी आपली ओळख कायम ठेवली. For the people न्यूजकडून मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.